नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, माणूस दवाखान्यात कधी जातो, हॉस्पिटलमध्ये, क्लिनिकमध्ये कधी जातो? आजारी पडल्यावर, काही त्रास झाल्यानंतर. आणि आजारी कधी पडणार आहे, ॲक्सिडेंट कधी होणार आहे, ह्या गोष्टी <clears throat> कुणालाच माहिती नसतात मित्रांनो. कुठलाही व्यक्ती असो, त्याला असं काही फोन येत नाही, SMS येत नाही, इंटिमेशन येत नाही, ॲक्सिडेंट घडतात किंवा आजारी पडतो, ह्या गोष्टीचा कुणालाही कल्पना नसते मित्रांनो. परंतु ह्या गोष्टी घडत असतात कुणाच्या जीवनात, कमी जास्त हे कमी जास्त प्रमाण असतं. तर हे झालं शारीरिक आजाराचं, परंतु आर्थिक आजार हे प्रत्येकाला माहिती आहे, माहिती असून त्याच्यावर इलाज केला जात नाही. आता म्हातारा होणारा माहिती आहे, ठीक आहे. माणूस जन्म झाल्यानंतर 20-22 वर्षे आईवडिलाच्या उत्पन्न, त्याचं संगोपन होतं, त्याच्यात शिक्षण घेतो आणि नंतर पैसे कमवायला लागतो. प्रत्येकजण आपल्या शिक्षणाच्या पद्धतीने नोकरी लागली असेल किंवा छोटा मोठा व्यवसाय वगैरे करून आपण पैसे कमवत असतो. आणि हे पैसे कमवायचे एक दिवस बंद होणार आहे हे प्रत्येकाला माहिती आहे, म्हातारपण. मग माहिती असून जर प्लॅनिंग नाही केलं तर नुकसान होईल का फायदा होईल मला सांगा. जसं परीक्षेची डेट आहे तरी आपण अभ्यास करत नाही, काय होईल? भूक लागले तरी अन्न खात नाही, गाडीत पेट्रोल नाही अजिबात तरी पेट्रोल किंवा गॅस भरत नाही तर काय होईल? घराला आपण कुलूपच लावत नाही तरी काय होईल? पायात चप्पल घालत नाही, काय होईल? आपण थंडी वाजते स्वेटर घालत नाही, काय होईल? पाऊस येतोय धोधो, आपण छत्री घेत नाही, काय होईल? मित्रांनो, सेफ्टी ही आपल्या हातात आहे. नशिबात जे घडायचे, आता बरेच लोक काय होतात, कुठं तर आपलं प्लॅनिंगमध्ये किंवा काम करताना चुका जाणून बुजून किंवा कळत नकळत होतात, जाणून बुजून केल्या जातात कधी किंवा कळत नकळत होतात, आणि नंतर दोष कुठं दिला जातो? नशिबावर. म्हणजे जसं एखादा खड्डा असतो, त्या खड्ड्यात काय पण टाकलं जातं तो भरण्यासाठी, कचरा टाकला जातो, माती, दगडं, काय पण खड्ड्यामध्ये. तसा हा जी खड्डा आहे आपला, जी चुकाचा खड्डा आहे, त्याच्यामध्ये आपण काहीही टाकतो आणि नशीब हे नाव देऊन आपण एकदम रिकाम होतो. मित्रांनो, नसीब हे कर्मावर असतं हेच बऱ्याच लोकांना मान्य नाही किंवा कळत नाही किंवा त्याच्यावर सखोल अभ्यास केला जात नाही. नसीब कुठून निर्माण होतं? जसं एखाद्या क्रिकेट मॅचमध्ये तुम्ही ग्राउंडमध्येच गेला नाहीत किंवा कुस्तीचा एक हे आहे, फड आहे, त्याच्यामध्ये तुम्ही एंट्रीच नाही मारली तर तुम्ही जिंकाल का? किंवा दोन देशाचे युद्ध चालू आहे, तुम्ही युद्धासाठी सीमेवरच येत नाही, जिंकाल का? परीक्षेला न बसताच पास व्हाल का? जेवण न करताच शरीरात ताकद येईल का? गाडीत पेट्रोल न भरताच गाडी पळेल का?
मित्रांनो, कसं आहे, सत्याला धरून जर प्लॅनिंग असेल तर पराजय कधीच होत नाही, जीवनात वाईट दिवस येत नाहीत आणि नशिबावर नशिबाचा टॅग लावायची, नशिबावर लोटायची वेळ येत नाही. आत्ता काय चाललं आहे मित्रांनो, चांगलं प्रत्येकाला माहिती आहे. आता मी व्हिडिओ पाठवतो म्हणजे मी तत्त्वज्ञानी आहे असं नाही मित्रांनो, जे परमेश्वर मला विचार देतो, जे घडतं त्या आधारित मी बोलत असतो आणि काय करायचं हे पण सांगत असतो. म्हणजे तुम्हाला जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी, तुमचं जीवन सुंदर बनवण्यासाठी काय करायला पाहिजे आणि काय होतं हे दोन्ही गोष्टी सांगतो. जसं एखादा माणूस आजारी पडल्यानंतर कधी कधी हॉस्पिटल चेंज करावं लागतात, ऑपरेशन करूनसुद्धा कधी कधी रे-ऑपरेट करावं लागतं, दुसरं ऑपरेशन करावं लागतं. म्हणजे काय, प्रयत्न करून यश मिळत नाही. इथं गॅरंटेड आहे ना. मला सांगा, शोरूमच्या बाहेर जर फोर व्हीलर काढताना विदाऊट इन्शुरन्स येते का हो? सरकारनं कायदा केला आहे. म्हणजे अजून पण मला सांगा मित्रांनो, अजून पण काही दिवसाला असा कायदा येईल 100% मी सांगतो की माणसांना इन्शुरन्स असल्याशिवाय, आज जसं गाड्या रोडवर तुम्हाला चालवता येत नाही इन्शुरन्स असल्याशिवाय, तसं कायदा येईल, येणार. त्याचं कारण सांगतो, चांगल्या गोष्टी न केल्यामुळे आणि त्याचे सामाजिक, वैयक्तिक बरेच काही इफेक्ट होतात वाईट. जसं मोठमोठ्या घटना घडतात, भूकंप होतो, वादळ, आता अतिवृष्टी झालेली आहे बघा, करोड रुपयाचं कल्पना पण नसते असं एवढं नुकसान होतं. आणि कितीतर दिवसाची मेहनतीनं कमवलेले पैसे का, जसं आता बघा शेतकऱ्याचं सोयाबीन इतकं जोरात आलं होतं, ते सोयाबीन काय माहिती आहे का किती वेळामध्ये नष्ट झालं. नुसतं सोयाबीन गेलं नाही, जमीन खरडून गेली. माहिती पण नव्हतं बिलकुल. संकटाचं स्वरूप, संकटाची किती तीव्रता ही कुणालाही माहिती नसतं मित्रांनो. आणि माहिती नसल्यामुळं प्लॅनिंग करता येत नाही आणि पुन्हा शेवटी सगळं कळून उपयोग होत नाही. मित्रांनो, काही गोष्टी आपल्या हातात नाहीत. सरकारला माहिती होतं का मग? आणि माहिती नाही नसल्यामुळं किंवा आपण बेसावध असल्यामुळे जास्त आपलं नुकसान होतं. जसं ॲक्सिडेंटमध्ये आपण उडी मारतो, बरोबर आहे, आणि आपल्याला काही होत नाही. आणि ॲक्सिडेंटमध्ये हातपाय का तुटतात? कारण आपण बेसावध असतो, त्याच्यामुळे जास्त नुकसान होतं. आपण आज जीवनामध्ये बेसावध आहोत मित्रांनो, आपण प्लॅनिंगच करत नाही. आता मला सांगा, म्हातारा होणार आहे प्रत्येकाला माहिती आहे, पण प्लॅनिंग का करत नाही आपण? प्लॅनिंग न केल्यामुळे काय होईल? अजून नुकसान होईल ना, फायदा तर होणारच नाही, पण नुकसान 100% होईल. कधी पण बघा, चांगली गोष्ट नाही केली की वाईट गोष्ट घडते, ही निसर्गाचा नियम, तुमचा माझा नाही. मला सांगा, अभ्यास नाही केला तर नापास होतो, जेवण नाही केलं तर ऊर्जा येणार नाही, कमजोरी तयार होणार.
मला सांगा, कुठलीही गोष्ट पैसे नाही ठेवले तर पैसे राहणार नाहीत, वाढणार नाहीत. आणि काय चालू आहे मित्रांनो, सध्याचा काळ लोक खूप हुशार झाले म्हणतात मित्रांनो, परंतु पैशानं झाले असतील हुशार मित्रांनो. चुकीचे काम करायला स्किल आलं असेल, परंतु खऱ्या गोष्टीपासून दूर गेलेले आहेत. म्हणूनच आज लोक सुखी नाहीत. ज्याच्याकडं पैसे आहेत तो पण सुखी नाही, ज्याच्याकडं पैसे नाहीत तो पण सुखी नाही. म्हणजे सुख हे कर्मानं येतं. मला सांगा, पैसे हे कष्ट करून किंवा चालाकीनं कमवता येतात, किंवा एखादा डॉक्टर, इंजिनियर, वकील झाला, त्याला चांगली नोकरी मिळाली तर पैसे छापता येतात. परंतु सुख छापता येतं का? सुख दुःख तयार करता येते का? दुःख ऑटोमॅटिक येईल, त्याला काही हे करायचे नाही. पण सुख येण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात. जसं परीक्षेमध्ये सिलेबस असतो बघा, पुस्तकं असतात आणि त्याचाच अभ्यास करायचा, त्याच्यातलंच प्रश्न येत असतात. जीवनात तसं नसतं. जीवनाचा पेपर फार वेगळा आहे. तुम्हाला कुठला प्रश्न येईल आणि कधी येईल हे तुम्हाला अभ्यासच करता येत नाही, फक्त प्लॅनिंग करता येतं. आणि LIC of India तुम्हाला प्लॅनिंग पेपरवर लिहून देतं. मला सांगा, बरेच लोक शाळा कॉलेजमध्ये व्हेरी इम्पॉर्टंट म्हणून जे काही क्वेश्चन, जे पुस्तकं येतात मार्केटमध्ये, ते व्हेरी इम्पॉर्टंट म्हणजे ही येण्याची शक्यता आहे, येणार नाही, गॅरंटेड नाही. परंतु मला सांगा मित्रांनो, गॅरंटेड नुकसानासाठी येण्याच्या अगोदर जर प्लॅनिंग कुठं मिळत असेल तर ते किती फायदेशीर आहे. जसं आपण डायजेस्ट असतात बघा, किंवा आपण क्लास लावतो. का क्लास लावतो? शाळा कॉलेजमध्ये असून क्लास का ॲडिशनल लावतो? की डीपमध्ये नॉलेज आणि संभाव्य प्रश्न परीक्षेमध्ये येणारे ते कळण्यासाठी आपण, किंवा कधी कधी पेपर लिकेज झाला म्हणतो, होतात ना, तर त्याच्यासाठी आपण ॲडिशनल खर्च करतो, म्हणजे क्लास लावतो. शाळा कॉलेज असूनसुद्धा क्लास लावला जातो आणि क्लास लावूनसुद्धा तिथं नाही जर काळजी घेतली, शेवटी बघा मुद्दा कुठे येऊन बसतो. तुम्ही सतर्क नसाल, सिरियस नसाल, प्लॅनिंग करत नसाल तर अपयश 100% आहे. आणि अपयश आल्यानंतर नुकसान 100% आहे. आणि नुकसानीवर मानसिक त्रास होतो. कुठलंही नुकसान झाल्यावर बघा कुणाला आनंद वाटतो का? कधी कदापि वाटत नाही. कुणी बोलत असेल, बोलत नसेल, कुणी सांगत नसेल, परंतु आतून माणसाला फार प्रेशर असतं, टेन्शनमध्ये असतं. मित्रांनो, पैशाचं संकट तर म्हणतात ना, म्हण आहे, सगळी सोंग आणता येतात, पैशाचं आणता येत नाही. मग हे माहिती असून का मग आपलं सोंग तयार केलं जातं? आपण जी सोंग निर्माण करतो ना आपलंच आपण, हे कशासाठी? मित्रांनो, हे आपणच आपल्यावर रचलेलं यंत्र आहे, षडयंत्र आहे. आणि कलियुगात अशाच गोष्टी माणसाला सुचतात.
माणसाला कलियुग म्हणजे काय? वाईट गोष्टी चांगल्या वाटणं आणि ते कंटिन्यू करणं, त्याला कलियुग म्हणतात. जर सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि कलियुग म्हणजे काय होतं, कसल्याही माणसाला आता बघा, चांगलं शिक्षण घेतो किंवा एखादा व्यवसाय चांगला आपण करतो, मेहनत खूप करतो, पैसे कमवतो आणि आपण काय करतो? खर्च करतो, ठेवत नाही ना. आता अशी काही मंडळी आहेत मित्रांनो, त्यांना त्यांचं घर चालवण्यासाठी पैसेच पुरत नाहीत. मी गेली 25 वर्ष झालं LIC of इंडियामध्ये काम करतो आहे. आज मार्केटमध्ये फिरतो आहे, आम्ही सर्वे करतो, घराघरात जातो, समाजामध्ये वेगवेगळ्या स्तरावर जातो. 99% लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे की पैसे त्यांना त्यांच्या खर्चासाठी पुरत नाहीत. मग ज्यावेळेस आपल्याला एखाद्या गोष्टीचं शॉर्टेज आहे, ते भविष्यात ऑटोमॅटिक भरून कसं निघेल? त्याच्यासाठी काहीतरी प्लॅनिंग करावं लागेल. तुम्हाला चांगले मार्क पाहिजे तर अभ्यास करावा लागेल का नाही? प्लॅनिंग करावं लागेल का नाही? आणि प्लॅनिंग कधी करायचं असतं? वेळेच्या आत. आता एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पेपर दिल्यानंतर, हॉलच्या बाहेर आल्यावर, पेपर देऊन आल्यानंतर कळून उपयोग आहे का? म्हणजे वेळेला पण महत्त्व आहे ना. म्हणून मी नेहमी म्हणत असतो, वेळ, मेहनत आणि स्किल. स्किल म्हणजे ते काम करण्याची आपली आत्मीयता आणि त्याच्यात आपण वेगवेगळा अभ्यास करून डेव्हलप केलं पाहिजे स्किल. जसं एक ग्रॅज्युएशन असतं, BCom 2, 3, 4 व्यक्ती 10, 100 असतात समजा एखाद्या कंपनीत, सगळ्यासारखा पगार नसतो. डिग्रीसारखी आहे ना, तर पगारसारखा का नाही? त्याचं कारण तुम्ही काम कसं करता, काम करण्याच्या पद्धतीवर पण तुमचं व्हॅल्युएशन होतं. जसं डॉक्टरला सारखा पेमेंट फीस असते का? सगळ्या डॉक्टरच असतात ना, सगळे डॉक्टरची सारखी फीस असते का? काही काही डॉक्टरची 2000 आहे, काही काही डॉक्टरची 200 रुपये आहे. मग 200 रुपयाच्या डॉक्टरकडे कमी गर्दी असते आणि 2000च्या जास्त असते, तिथं नंबर लागतो वेटिंगला. मग असं का? आपण वेडे आहेत का डॉक्टर वेडे आहे? मला सांगा, मला सांगा, वेडं कोणीच नाही, दोन्हीही शहाणे आहेत. कारण लोकांना माहिती आहे क्वालिटी काम आहे, म्हणून लोक रिस्पेक्ट पण देतात आणि पैसे पण देतात. मित्रांनो, आपलं स्किल वाढवलं पाहिजे आयुष्यामध्ये. बऱ्याच जसं एकाच वर्गामध्ये चौथीलाच आपण राहणे कायमचं, त्याला कोणी चांगलं म्हणेल का? किंवा त्या व्यक्तीचा तर फायदा होईल का? सारखं नापास होणे, त्याच वर्गात बसणे म्हणजे काय? प्रगती झाली पाहिजे. प्रगती दोन प्रकारची असते मित्रांनो, ज्ञानाची आणि आपली आर्थिक प्रगती. आता बघा, लोक एकाच वर्गात आहेत वर्षानुवर्षात, आम्ही पाहतोय ना, आम्ही नंतर भेटायला जातो व्यक्तींना तर ती त्यांची परिस्थिती अजून बिघडलेली असते. जसं एखाद्या व्यक्तीला मोठा आजार झाला आणि तुम्ही ट्रीटमेंट घेत नाही तर काय होईल? प्रकृती बिघडत जाणार का सुधरत जाणार? साधी गोष्ट आहे मित्रांनो, आपल्याला ही तत्त्वज्ञान नाही मित्रांनो, रोज आहे. आणि शाळा कॉलेजमध्ये असं जे मी सांगतोय ना, असं कुठं शिकवलं जात नाही. तर आम्ही पाहतोय मोठमोठे पदावर असणारे डॉक्टर, इंजिनियर, वकील, तहसीलदार, कमिशनर, कलेक्टर, मोठ्या मोठ्या व्यक्तीशी आम्ही भेटतो मित्रांनो.
उद्योगपती आहेत, मोठे मोठे लोक असतात, पैसे कमवले, ज्ञान कमवले, सगळं कमवले, परंतु त्याचा वापर व्यवस्थित नाही मित्रांनो, युटिलायझेशन नाही. कित्येक लोक श्रीमंतीची गरीब झालेत. मी उदाहरण सांगतो, माझे तर क्लायंट आहेतच, गेली 25 वर्ष झालं फायनान्सचं आर्थिक सल्ला, मार्गदर्शन, उपचार आम्ही काम करतो आहे मित्रांनो. ॲडवायझर म्हणून काम करतो आहे, पैसे कसे प्लॅनिंगनं वाढवायचे, कसे सुरक्षित ठेवायचे याचं काम करतो आहे. कित्येक लोक, आता मी तुम्हाला सांगतो काही उदाहरणं आहेत, सगळ्यांना माहिती आहे. रेमंडचा मालक सिंघानिया, ॲक्टर A.K. Hangal, Vinod Kambli, ह्या लोकांचं काय झालं? ह्या लोकांना प्रॉब्लेम कुठं आहे? ह्या लोकं तर करोड रुपयाचे, ह्यांच्याकडे विद्वान लोकांची टीम होती. जसं रामायणा महाभारतामध्ये रावणाचं काय झालं? सोन्याची लंका होती. मग मला काय म्हणायचं, तुम्ही जर व्यवस्थित कुठली गोष्ट करत नसाल तर तुमच्या गोष्टीला काही महत्त्व नाही. आजसुद्धा बघा, आश्रमामध्ये जाऊन बघा, आश्रमाची संख्या वाढते का कमी होते? मग का प्रॉब्लेम काय आहे? प्रॉब्लेम आहे की प्लॅनिंगचा मित्रांनो. आणि प्लॅनिंग वेळेत करायला पाहिजे. जसं मी म्हणतो ना, वेळ, मेहनत आणि स्किल ह्या गोष्टीनंच आपल्याला पगार चांगला मिळवता येतो, उत्पन्न मिळवता येतं. दोन दुकान असतात बघा, कधी पण बघा, एखाद्याचं दुकान जोरात चालतं आणि एखाद्याचं चालत नाही. मग प्रॉब्लेम कुठं आहे? प्रॉब्लेमवर काम केलं पाहिजे. प्रॉब्लेमवर काम केलं जात नाही. सध्याच्या काळात प्रॉब्लेम वाढवला जातो. माझा दावा आहे 25 वर्षाचा, माझा अनुभव आहे मित्रांनो, मी ठामपणे सांगतो. आज बघतोय प्रत्येकजण खर्च करायला लगेच तयार होतो, कर्ज काढून करतो, उसनवार घेतो, आणि दुसऱ्या साईडला तो खर्च आपण करतो ती त्याचं ॲनालिसिस नाही, त्याचा अभ्यास नाही, का करतो, त्याच्यापासून मला काय मिळणार. आता मला सांगा, एका एका घरी 5-5 10-10 मोबाईल आहेत, काय उत्पन्न आहे मला सांगा. आज माणसं मोबाईलवरून इतकं बोलतात की 2-2 तास 3-3 तास समोर आल्यावर एक शब्द बोलत नाही. वस्तुस्थिती आहे मित्रांनो. एवढं प्रेम उतू जाते का मोबाईलवरून बोलताना? कारण सवय. आणि त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, हे सगळं काही स्ट्रक्चर चेंज होत चाललं आणि त्याचे इफेक्ट जीवनावर वाईट होत आहेत. आज मला सांगा, लोकसंख्या वाढल्यामुळे फायदा झाला का नुकसान झालं? आज रोडून चालतात नाही, इतकी गर्दी आहे आणि ती लोकं पण नीट नाहीत मित्रांनो, कारण कुणाचंच कुणाला महत्त्व राहिले नाही. कारण जास्त ज्यावेळेस पीक येतं मार्केटमध्ये, कुठल्याही शेतकऱ्याचं जे धान्य, समजा सोयाबीन भरपूर पिकलं, भाव ऑटोमॅटिक कमी होतो. डिमांड सप्लाय ही रूल आहे, अर्थशास्त्राचा नियम आहे, मागणी आणि पुरवठा सिद्धांत. आज मला सांगा, लोकांना नोकऱ्या का लागत नाहीत आणि लागल्या तर पगार का कमी मिळतो, आणि कमी मिळालेला पगार अजून कसा वापरला जातो बघा. म्हणजे आपलं जे कर्म आहे ना, हे स्वच्छ पाहिजे. हे दाखवण्यासाठी नाही, हे स्वतःच्या जीवनावर त्याचे परिणाम होतात आणि पिढ्यानपिढ्या त्याचे इफेक्ट होतात. बघा, तसं जर असतं तर गरिबीतला माणूस श्रीमंत का होत नाही? पिढ्यानपिढ्या अजून गरीब होतो, त्याचं कारण ते आहे. म्हणून नेहमी मित्रांनो, चांगल्या गोष्टी स्वतःच्या फायद्यासाठी हेच कळायला जन्म निघून जातो. आता मला सांगा, आम्ही पाहतोय ना, दिवसेंदिवस बचतीचं प्रमाण कमी होत चाललं आणि जी बचत करतात लोकं ती लालची पोटी अशा प्रॉडक्टमध्ये करतात की रिस्की प्रॉडक्ट, जिथे कसलीच गॅरंटी नाही. कंपनी सांगते ना सब्जेक्ट टू मार्केट, आणि हे म्हणतात गॅरंटेड. कारण हे असं उलटं कळायला लागतं, ह्यालाच म्हणतात कलियुग. तुम्ही आता कित्येक लोकांना बघा, चांगले लोकं आवडतात का?
आणि चांगले लोक आवडत असते तर मग वाईट झालं असतं का? आज जे समाजामध्ये एवढे जे दूषित सगळं परिणाम जाणवत आहेत आपल्याला, मग हे असं का? मित्रांनो, आपल्याला ज्या गोष्टी लागणार आहेत त्या करा. तुम्हाला परत त्या गोष्टी करण्यासाठी चान्स पण मिळणार नाही. बघा ना, परीक्षेच्या बाहेर आल्यावर पेपर देऊन तुम्हाला एक मार्कासाठी किती डोनेशन द्यावं लागतं. तुमचं पैशाचं तर नुकसान होतंच, कारण पण तुम्हाला जे मोटिवेशन मिळतं, तुम्हाला उत्साह जीवनातला नष्ट होतो. आता लोकं जी जगतायत ना, तुम्ही बघा कुठेही अभ्यास करून खळखळून आनंद नाही. पूर्वीच्या लोकांच्या चेहऱ्यावर हास्य होतं कायमचं, आता आहे का? त्याचं कारण सांगतो. कारण आपण सगळं दुःखाचं कार्य करतो, रोज बरबादीचं काम करतो. आता पैसे कमवतो आणि पैसे ठेवत नाही, आणि पैसे नाही ठेवल्यामुळे, अडचण आल्यामुळे आनंद सुख कधीच येणार नाही ना, कारण मार्गच वेगळा आहे ना. ज्या मार्गातनं तुम्ही आज जाताय तो मार्गच चुकीचा आहे. जसं गावाला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. समजा आपल्याला मुंबईला जायचे आणि आपण जातोय आंध्रा साईडला, तर तुम्ही कितीही प्रवास करा, तुम्हाला ते गाव येणार, कारण तो मार्गच, डायरेक्शनच चुकीचं आहे. आता बघा, जसं आपण एखाद्या प्लॅटफॉर्मवर गेलं रेल्वेच्या आणि फक्त म्हणायचे की तिकीट द्या, पैसे द्या, ते माणूस तिकीट तुम्हाला देणारच नाही. तिकीट देण्यासाठी बसले तरी देणार नाही. त्याचं कारण सांगतो, तुम्हाला कुठं जायचे हे सांगितलं नाही. तसं आज लोकांना कुठं जायचे हेच माहीत नाही, फक्त प्रवास चालू आहे आणि ते पण चुकीच्या मार्गावरनं. कसं भलं होईल? आज मला सांगा, ज्या व्यक्तीनं आयुष्यभर कमवले पैसे त्या व्यक्तीला जगायला पैसे नाही, तर मग एक प्रश्न निर्माण झालाच कसा आणि कुणी केला आणि सांगून नाही ऐकला? मला सांगा, आपत्ती ज्यावेळेस होते ना, कुठलीही आपत्ती येते, त्या आपत्तीनंतर आपल्याला फायदा होतो का नुकसान होतं? नुकसान होतं. मग आपत्तीचं प्लॅनिंगच केलं जात नाही. आता बघा, सरकारी नोकऱ्या नाही, पगार कमी आहे, पेन्शन नाही, मग प्लॅन घेतले जातात का? आज 99% लोकं सांगतो मित्रांनो, माझा अनुभव सांगतो, 99% लोकं उत्पन्न कमवणे आणि खर्च करणे ह्याच्यावर भर आहे. पूर्वीचा काळ वेगळा होता आणि लोकसंख्या कमी होती, सहज नोकऱ्या मिळायच्या, उद्योगामध्ये कुठल्याही भरभराट राहायची. कुठलाही व्यवसाय घ्या तुम्ही, सांगा ना, रिक्षाचा धंदा, भाजीचा धंदा, किराणा धंदा, बघा ना, कपड्याचा, कुठलाही व्यापारी विचार करा, जे नोकरी करणारे लोक विचार करा, तुम्ही पहिल्याचा काळ चांगला आहे का आत्ताचा काळ चांगला आहे आणि येणारा काळ अजून कसा असेल हे लक्षात घ्या. आपण झोपल्यासारखं वागू नये मित्रांनो. झोपेत जसं गाड्या आहेत ना, पहाटेच्या वेळेस ॲक्सिडेंट का होतात? कारण थोडी जर डुलकी लागली तर गाडी कुठं गेली हे पत्ता लागत नाही. तसंच चालू आहे आता. लोकं सुस्तीत आहेत. मला सांगा, सरकारला कायदे बनवावं लागतात, रात्री 10च्या नंतर वाद्य वाजवायचं नाही, फटाके उडवायचे नाहीत, हे का करावं लागतं?
हेल्मेट घालत नाहीत लोक. म्हणजे काय, लोकाला सरकारच्या माध्यमातून जेवढं करायचं तेवढं सरकार करतं, परंतु आपण पळवाट काढतो. आता बघा, आम्ही बचत करा म्हणतो तर आम्हालाच फुसकून लावलं जातं, फोन घेतला जात नाही. आम्ही सांगायला गेल्यावर त्या आत्मीयतेनं ऐकून पण घ्यायची तयार नाही. सध्याच्या काळात असंच चित्र आहे. ह्याच्यामुळं काय होणार आहे मित्रांनो, नुकसान न करणाऱ्याचं न ऐकणाऱ्याचं आहे, फक्त वेळ आलेली नाही. आता कुठलीही गोष्ट माणूस का करतो मला सांग, मी सांगतो. भूक, जेवण का करतो, पाणी का पितो? कारण आतनं रिक्वायरमेंट येते, आपल्या आपल्या ब्रेनला इन्स्ट्रक्शन दिलं जातं की ताण लागले, पाणी पी, जेवण कर. आता मला सांगा, तुम्ही बचत का करत नाही, LICमध्ये बचत का करत नाही, त्याचं कारण सांगतो. तुम्हाला गरज नाही आज, असली तरी तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही. जसं शाळा कॉलेजमध्ये सगळेच विद्यार्थ्यांना 100% का मार्क पडत नाही, काही नापास होतात, काही कमी पडतात. प्रयत्न तर सगळेच करतात ना, फक्त कमजोर प्रयत्न करतो आणि महत्त्व आपण ज्या गोष्टीचं महत्त्व आहे त्या गोष्टीला महत्त्व देत नाही, त्याच्यामुळेच प्रॉब्लेम येतो. आणि सवयी वाईट लावून घेतो आपण, आणि सवय लागली की जात नाही. आता जी गुटखा, गोवा, दारू पिणारे ह्या लोकांना बघा किती प्रयत्न करा तरी सुटत नाही त्यांची, कारण सवय एकबार लागली ना तर ती मेल्यावरच जाते त्या माणसासोबत, तोपर्यंत जात नाही. म्हणून चांगल्या सवयी स्वतःच्या हितासाठी, त्याचे परिणाम अनेक आहेत मित्रांनो, समाजावर होतात, देशावर होतात. आता भारताचा रुपया का घसरतो, मग याचं कारण हेच आहे, आपण जे चांगल्या ॲक्टिव्हिटीज नाही केल्या, उत्पन्न वाढवलं पाहिजे आणि खर्च कमी केला पाहिजे आणि स्किल वाढवलं पाहिजे आणि पावलोपावली प्रगती झाली पाहिजे. काल जे आपण होतो त्याच्यापेक्षा आज आपण काही चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे, अपडेशन पाहिजे. जसं येत नाही का मोबाईल अपडेशन येतं बघा, प्रत्येक गोष्टीत येतं ना, व्हर्जन वाढतं म्हणजे काय होतं, डेव्हलपमेंट. जसं गाड्या कंपन्या टू व्हीलर फोर व्हीलरच्या बघा, वेगवेगळ्या गाड्या मार्केटमध्ये आणतात, त्याशिवाय ती मागणीच राहू शकत नाही ना, फीचर वेगवेगळे आणतात. संशोधन सारखं असतं, इथं संशोधन उलट्या गोष्टीचं चालू आहे मित्रांनो, कसे पैसे खर्च करायचे ही संशोधन चालू आहे. बघा ना, प्रत्येकजण काय करतो, खर्च वाढवतो, त्याला उत्पन्नापेक्षा त्याचं म्हणजे ॲक्सिडेंट 100% जसं आपण रोडवरून चालताना गाड्याला ब्रेकच लावलं नाही आणि गाडीचं सुसाट पळवली, गाडीचा ॲक्सिडेंट होणार ना मित्रांनो, 100% होणार आणि विध्वंस होणार. तेच चालले आता, कारण उत्पन्नापेक्षा खर्च जास्त आहे. आता मला सांगा, उत्पन्न वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करतो, पण खर्च कमी करायचं कोणाच्या हातात आहे? आपल्याच हातात आहे ना. मग आपण त्याच्यावर नियंत्रण आणत नाही, ज्या गोष्टी करायला पाहिजे ते आपण करत नाही, त्याच्यामुळे आणखीन संकट वाढतात आणि त्या संकटामध्ये काही लोकांचा फायदा होतो. बघा, बँकेमध्ये कर्ज लोकं मागतात जास्त, कर्ज परत प्रत्येकजण काढतो, तर बँकेचा फायदा होतो आणि अजून दुसरा कोणाचा, डिपॉझिट होल्डरचा, ज्यांनी पैसे ठेवले त्याला बी जास्त व्याज मिळतं ना.
आणि बँके मीडिया आहे बँक. तर आपण काय करतो, बचत करत नाही म्हणजे आपण काय करतो, उत्पन्नातलं व्याज देतो दुसऱ्याला, कर्ज पण मिळत नाही. आणि आपण काय करतो, एक दिवस उत्पन्न तर बंद होणार, रिटायर होणार माणूस, म्हणजे आपण कुठं चाललो आहे, आपण कर्जबाजारी आणि मानसिक सुख आपण हे संपवून टाकतो आहे आपण. आणि मग चमत्कार झाल्यासारखं म्हणतो की हे झालं ते झालं, नावं ठेवायचं नंबर 1. बघा ना, प्रत्येकजण बोट दाखवत दुसऱ्याला, म्हणजे 4 बोट आपल्याकडे असतात, आपण ते आपल्याला कळतच नाही शेवटच्या क्षणापर्यंत. आपले प्रॉब्लेम आहे तर आपण सोल्युशन करायला पाहिजे. पैसे लागणार आहेत, उत्पन्न कुठल्या क्षणी बंद होईल सांगता येत नाही. डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज कुणाच्या आयुष्यात येतील सांगता येत नाही, हॉस्पिटलायझेशन करील सांगता येत नाही. जसं बिना ब्रेकच्या गाड्या पळवल्यावर काय होईल, गाड्या एकमेकाला धडकतील ना, आणि धडकल्यानंतर नुकसान होईल का फायदा होईल. तसंच आहे पैशाचे व्यवहार आपण जपून करत नाही आणि प्रॉब्लेम आपण सोडवतच नाही. परीक्षेच्या पेपरमध्ये आपण अभ्यास तर करतच नाही, परीक्षेच्या हॉलमध्ये गेलो. आता काही काही विद्यार्थी असे पण आहेत मित्रांनो, परीक्षेलाच जात नाहीत आणि विचारल्यानंतर म्हणतात की अभ्यास झाला नाही. मग अभ्यास करू नको म्हणून कोणी सांगितलं होतं का? आणि जरी सांगितलं तर तुम्ही करताय म्हणजे बिनडोक आहे का? म्हणजे आपल्याला कोणीतरी सांगावं लागतं ना, आपण ऐकत नाही, म्हणजे आपल्याला आपण हे जाणून बुजून केले असा याचा अर्थ होतो. स्वतःला बरबादी. आता जी सध्या लोकसंख्या वाढली, आता जी प्रॉब्लेम आहेत ना, ह्या प्रॉब्लेमला आपण जिम्मेदार आहोत मित्रांनो. तसं आपली जिम्मेदारी आपण जर नाही उचलली तर ही वाढत जाईल आणि माणूस म्हातारा होऊन वाईट अवस्थेत मरण होईल त्याचं. मला सांगा, वाईट गोष्टी आपण निर्माण करतो. पूर्वी बघा खेड्यापाड्यामध्ये सुद्धा धान्य शेतातलं निघालं त्याच्यातलंच बियाणं ठेवायचे आणि ते चांगलं राहत होतं. आता मार्केटमधनं बियाणं ते पण उगवत नाही, तक्रारी त्याच्या. खतं आणली जातात, पहिलं गावरान खतं होती. म्हणजे आपण चाललोय कुठं? जग बदलतंय, बदलायला पाहिजे मित्रांनो, परंतु सत्य मार्गाने बदललं पाहिजे, नाहीतर काय होईल? आता काय होते बघा ना, शेतकऱ्याला खत बियाण्याला पैसे नसतात, त्याच्या किमती वाढत आहेत. आणि काही काही लोकांचं तर असं आहे की आता बघा अतिवृष्टी झाल्यामुळे ते बियाणं बी गेलं, पैसे गेले, मेहनत बी गेलं, सगळं गेलं. आता कोण आधार देईल? आणि सरकार काय करते मित्रांनो, तुम्ही खरा विचार करा मित्रांनो, मी सांगतोय, सरकार काय मॅजिक करत नाही, जादू करत नाही, तुमचेच पैसे घेणार तुम्हाला देणार. म्हणजे संकटावर संकटं वाढत आहेत ना, मग सरकारचं कर्जाचं ओझं भारत सरकार आणि राज्य सरकारवर बघा, तुम्ही अभ्यास करा, गुगलवर सर्च करा, आता सगळ्याच्या हातात मोबाईल आहे. दरवर्षी त्यांचं कर्ज वाढत चाललं आहे, व्याज वाढत चाललं आहे. म्हणजे काय होतं, आपण बघा अडचण आली की आपण कर्ज काढतो, परत कर्ज काढतो, मग फिटत नाही, मग कर्जबाजारी होतो, दिवाळखोर निघतो का नाही? तसेच दिवाळखोरी आता. मग आपल्या भारताचं चलन जे रुपया का घसरतो मार्केटमध्ये, जगामध्ये, हे असंच होतं.
पर्सनल लाईफमध्ये पण आहे, वैयक्तिक जीवनामध्ये असंच आहे, वेगळं काही नाही. आता लोक मागणी करतात, द्यायला पण पाहिजे, मागणी करतायत, परंतु आपत्ती ही आपत्तीच असते, ती कधी संधी नसते मित्रांनो. तुम्ही वेळ जी वाया घालवताय ना, परमेश्वरानं आपल्याला दोन गोष्टी दिल्यात, वेळ आणि शरीर प्रकृती. शरीरही नीट वापरलं जात नाही आणि वेळही नीट वापरलं जात, कसं जीवनाचं कल्याण होईल. आता बघा, वेळ म्हणजे कसं आहे, चांगल्या गोष्टीसाठी काम केलं जात नाही, चुकीच्या केलं जातं. लोक व्यसनं करतात, चांगल्या गोष्टी करायला प्रत्येकजण तयार नाही. मग त्याच्यामुळं काय होईल, वाईट गोष्टी ऑटोमॅटिक तयार होतात. शेतकऱ्यांना पेरणी नाही केल्यावर गवत उगवणार का नाही, आणि गवत काढण्यासाठी पैसे लागतील का, फुकट निघेल गवत. आता कुठल्याही आपत्ती येतात ना, ठीक आहे, आपत्ती सांगून येत नाही, मान्य आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला प्लॅनिंग मजबूत करणं गरजेचं आहे. जसं भूक लागल्यावर जेवण करणंच गरजेचं आहे, गाडी चालत नसेल पेट्रोल टाकणं गरजेचं आहे, बिघडली तर दुरुस्त करणं गरजेचं आहे. मित्रांनो, LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. बघा, मी नेहमी सांगत असतो, डॉक्टर, इंजिनियर, वकील जरी तुम्ही असेल, मोठ्या पदावर असेल, तुमचा मोठा बिझनेस असेल, हे कुठं तर थांबणार आहे आणि त्याच्या दुसऱ्या साईडला तुमचा खर्च चालू राहणार. त्याच्यासाठी तुम्ही काय प्लॅनिंग कराल, तर आमच्याकडे आहे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन. आणि असा मॅजिकल प्लॅन आहे मित्रांनो, गॅरंटी नावाची चीज फक्त LICतच मिळेल, बाहेर कुठंच मिळणार नाही. आणि तुम्ही जर LICच्या पॉलिसी जर टाळत असाल तर तुमचं 100% आर्थिक नुकसान होणार आणि तुम्हाला कळून पुन्हा काही करता येणार नाही. मला सांगा, ॲक्सिडेंट झाल्यावर ब्रेक लावून उपयोग आहे का? नुकसान तयार झालेलं आहे. घराला ब्रेक कुलूपच लावून आणि चोरी झाली, पुन्हा कळून उपयोग आहे का? 99% लोकं जे तुम्हाला मार्गदर्शन करतात ना, प्रॉब्लेम आल्यानंतर करतात. अगोदर आम्हीच फक्त सांगतो आणि आम्ही तुमचं आहे, आमचं जर तुम्ही नाही ऐकलं तर प्रॉब्लेम 100%. सेकंड स्टेज असते ना, अभ्यास नाही केला म्हणजे नापास 100% मार्क तयार होतो, फक्त तुम्हाला बघायला वेळ लागतो, कारण रिझल्ट आल्यावर मार्क मिळणार ना. तसंच प्रत्येकजण आता अडचणीमध्ये काय आहे त्याचं कारण सांगतो आणि अजून अडचण येणार आहे त्याचं पण कारण सांगतो. तुम्ही जोपर्यंत प्रॉब्लेम सोडत नाही तो पण ऑटोमॅटिक सुटणार नाही. प्रॉब्लेम ऑटोमॅटिक येईल पण सुटणार नाही. तर आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, जे ॲक्सिडेंट होतात, आजार येतो, त्याच्यासाठी खर्चाचं प्लॅनिंग. आता पुण्यामध्ये दीनानाथ हॉस्पिटलमध्ये एका लेडीजला ॲडमिट करून घेतलं नाही, पैसे भरायला नव्हते म्हणून. मग मला सांगा, आपला ध्येय इतका दुसऱ्याच्या जीवावर ठेवायचं का सरकारी योजनेवर? आपण प्लॅनिंग करू नये का? थोडेफार पैसे लागतात. जसं खर्च असतो जगण्यासाठी, अन्न वस्त्र निवारा, तसं एक खर्च समजून तुम्ही प्लॅनिंग करा ना, कारण तो खर्च नसतोच, ती गुंतवणूक आहे, तुम्हाला सेफ्टी देणार आहे. जसं आपण स्वेटर घातलं, पायात चप्पल घातलं, घराला कुलूप लावलं, ह्याच्यासाठी खर्च जी येतो ना ते सेफ्टीसाठी आहे ना. तिथं आपण टाळटाळ करतो का? आणि टाळटाळ करून बघा काय होईल. गाडीला ब्रेक लावू नका, घराला कुलूप लावू नका, स्वेटर घालू नका, अंगावर कपडे पण घालू नका.
मग काय होईल बघा. म्हणजे काय होतं, मग मी एवढं डीपमध्ये का सांगतो की अतिशय महत्त्वाच्या गोष्टीकडे महत्त्व दिलं जात नाही आणि फार प्रॉब्लेम आल्यानंतर धावाधाव करून उपयोग होत नाही मित्रांनो. आपल्याला समोर जी लोकं म्हणतात ना हळहळ व्यक्त करतात, तेच पाठीमाग आपल्या बॅकसाईडला लोकं आपल्याला नाव ठेवतात, आपलं क्रेडिट कमी होतं. मग आपणच आपल्याला बरबाद करतो आहे हेच कळायला पाहिजे. त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. LIC of इंडियाची पॉलिसी करा, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन बंद होत आहे, कारण 8% व्याज बचत खात्यावर कोणीही देत नाही. आपण लाईफ टाईम देतो, परत बोनस देतो, इन्शुरन्स कवर, लिक्विडिटी आहे, पैसे वापरता येतात आणि पैसे वाढतात पण, असं कुठंच होत नाही. आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम करा मित्रांनो, कारण तुम्हाला हॉस्पिटलचा खर्च, जर तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टीचं महत्त्व वाटत नसेल तुम्ही आश्रमामध्ये जावा आणि हॉस्पिटलमध्ये जावा, तुमच्या लक्षात येईल. मला सांगा, ज्ञान हे फक्त पैसे कमवण्यासाठी नसतं, ज्ञानामुळं आपले प्रॉब्लेम सोडवले पाहिजे आणि त्याच्यासाठी आज तयार आहे सोल्युशन. असं सोल्युशन कुठंच तयार नाही मित्रांनो. आपण हॉस्पिटलमध्ये जे बरेच जण ट्रीटमेंट घेतात हे गॅरंटी नसते, प्रयत्न असतो. शाळा कॉलेजमध्ये सुद्धा विद्यार्थी अभ्यासाची गॅरंटी नसते, पासची गॅरंटी नसते, नोकरीची गॅरंटी नसते, फक्त प्रयत्न असतो. इथं सगळं गॅरंटेड आहे, मग का केलं जात नाही? कारण आज तुम्हाला ह्याची गरज नाही आणि ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस तुम्हाला हे घेता येत नाही. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671 आणि दुसरा हा नाही लागला दुसरा एक नंबर 9890788562 Pawar Balasaheb. Okay, thank you.